नमस्कार, आर न्यूजच्या बुधवार दिनांक अकरा डिसेंबरच्या बातमीपत्रात आपले मनपूर्वक स्वागत.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत महालक्ष्मी टी एम टी बार्स. नाते अविरत जुळते आणि प्रत्येकाच्या मनातील चव जपणारे महालक्ष्मी सुरेश मसाले.
आजच्या बातमीपत्रात प्रथम पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा आणि स्थानिक बातम्यांमध्ये पाहूयात गडहिंग्लज येथील अल्पवयीन मुलीवर अत्याचार प्रकरणात ठोस कारवाईची मागणी, लव जिहाद विरोधी आणि धर्मांतर बंदी कायद्याची गरज. विश्व हिंदू परिषद बजरंग दल गडहिंग्लजने प्रांताधिकाऱ्यांमार्फत मुख्यमंत्र्यांना निवेदन केले सादर. पत्रकारांच्या निर्भीड बातम्यामुळे समाज आणि प्रशासनाचे आरोग्य सुधारते, विश्वास पाटील. चंदगड ग्रामीण रुग्णालयात पत्रकारांच्या आरोग्य तपासणीचे आयोजन. पत्रकार परिषदेच्या वर्धापन दिनानिमित्त मान्यवरांचा विशेष सन्मान. अंधश्रद्धा आणि परंपरांच्या तपासणीसाठी नव्या पिढीने साहित्यिक धाडस दाखवावे, सर्वधर्मीय पौराणिक ग्रंथाचा समाजशास्त्रीय अभ्यास आवश्यक, प्राध्यापक कुराडे. वारणानगरच्या परिसंवादात साहित्यिक विचारवंतांचा सहभाग. नागणवाडी केंद्रातर्फे आयोजित क्रीडा स्पर्धेत विद्या मंदिर कोरसने मिळवली जनरल चॅम्पियनशिप. सांघिक व वैयक्तिक क्रीडा प्रकारात ठरले अव्वल, केंद्रात दबदबा निर्माण. यशासाठी विद्यार्थ्यांसह शिक्षकांचा विशेष सहभाग, गावकऱ्यांकडून अभिनंदनाचा वर्षाव. क्रिएटिव्ह हायस्कूलमध्ये हळदी कुंकू समारंभ उत्साहात संपन्न. माता पालक स्नेह मेळाव्याला पालकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. महिलांच्या आरोग्यावर डॉक्टर दिशा देसाई यांचे मार्गदर्शन.